शासकीय वस अ, विश्रामगृह कणकवली येथे अ, पत्रकार परिषदेचं आयोजन केलेलं आहे. या निमित्तानं उपस्थित अ, प्रिंट मीडिया आणि digital media, web web media या सर्वांचं आम्ही कृती समितीच्या वतीनं अ, स्वागत करतो. तसेच या अ, प पत्रकार परिषदेच्या निमित्तानं कोल्हापूर आणि रत्नागिरी जिल्ह्यातील सर्व शिक्षणसेवक, स- सहकारी या सर्वांचं मी पुन्हा मनपूर्वक स्वागत करतो. आणि आजच्या या पत्रकार परिषदेसाठी अ, या समितीचे अ, सन्माननीय जावेद सर, अ, चव्हाण मॅडम आणि इतर सर्व आमचे सहकारी उपस्थित आहेत. अ, मी जावेद सरांना विनंती करतो की त्यांनी या पत्रकार परिषदेला संबोधित करावं.
सर्व इलेक्ट्रॉनिक, प्रिंट मीडिया आणि वेब पोर्टलच्या सर्व पत्रकारांचं आजच्या या महत्त्वाच्या विषयाच्या पत्रकार परिषदेसाठी अ, स्वागत करतोय. खरं तर अ, राज्य सरकारनं राज्यामध्ये सर्वात मोठी शिक्षक भरती दोन हजार चोवीसमध्ये केली अ, आणि गेल्या अनेक वर्षांपासून शिक्षक भरतीची वाट पाहणारे, गेल्या अनेक वर्षांपासून संघर्ष करणारे शिक्षण सेवकांना, शिक्षकांना दिलासा दिला. एका बाजूला आनंद होता, कारण सरकारी नोकरी मिळाली. मात्र हा आनंद तात्पुरता होता, कारण जो संघर्ष आतापर्यंत या अभियोग्यता धारकांनी, डी एड बी एड धारकांनी केला, तो संघर्ष अद्यापही सुरू आहे. कारण सरकारी नोकरी मिळून सुद्धा केवळ तुटपुंज्या मानधनावर, म्हणजे सोळा हजार इतक्या तुटपुंज्या मानधनावर या शिक्षण सेवकांना काम करावं लागतं. आणि या शिक्षकांचं वय जवळजवळ बहुतांशी शिक्षण शिक्षण सेवकांचं पस्तीसच्या वर आहे. सहाशे सातशे किलोमीटर दूर आपला स्व स्वजिल्हा सोडून हे दुसऱ्या जिल्ह्यामध्ये हे शिक्षण सेवक आता काम करतायत. त्यामुळं आपलं उदरनिर्वाह करताना अनेक अडचणींचा सामना या शिक्षण सेवकांना करावा लागतोय. आता असंही बोललं जातंय की गेल्या अनेक वर्षांपासून हे शिक्षण सेवक सुरू आहे, मग आत्ताच का बंद करायचं? अ, याचं महत्त्वाचं कारण राज्य सरकारनं आम्हाला घेतानाच वेचून घेतलंय. याचं पहिलं कारण डी एड केलं, बी एड केलं, त्यानंतर टी ई टी एक, टी ई टी दोन, C T E T, C T E T दोन आणि सगळ्यात महत्त्वाची शिक्षक अभियोग्यता परीक्षा म्हणजे टेट परीक्षा. तर टी ई टीचा निकाल तुम्ही स्वतः त्याचं वार्तांकन केलेलं आहे, स्वतः बातम्या लावलेल्या आहेत की राज्यामध्ये दोन टक्के आणि तीन टक्के निकाल लागतो. म्हणजे एम पी सीचा सुद्धा इतका कमी निकाल लागत नाही तेवढा टी ई टीचा इतका कमी निकाल लागतोय. आणि त्यामुळे इतकी अ, कठीण परीक्षा, इतकी अवघड परीक्षा देऊन हे शिक्षण सेवक पुन्हा टेटसारखी परीक्षा देत आहेत, त्यातून मेरिटनं प्रत्येक ठिकाणी प्रत्येक जिल्ह्यामध्ये येत आहेत आणि पुन्हा त्यांना हा प्रोबेशन पिरियड कशासाठी लावताय, हा खऱ्या अर्थानं राज्यातील एकवीस हजार शिक्षण सेवकांचा प्रश्न आहे. त्यामुळं हा अ, शिक्षण सेवक कालावधी पूर्णतः रद्द करावा या मागणीसाठी आम्ही जिल्हावार पत्रकार परिषदा घेतोय. पहिली पत्रकार परिषद कोल्हापूरमध्ये झाली, दुसरी रत्नागिरीमध्ये झाली आणि आता तिसरी सिंधुदुर्गमध्ये होते. आणि अखेर शेवटला आम्ही राज्यस्तरीय शिक्षण परिषद घेतोय.
ज्यामध्ये महत्त्वाची मागणी आमची शिक्षणसेवक पद रद्द करणे ही आहे आणि ज्यासाठी राज्याचे शिक्षण मंत्री दादाजी भुसे, राज्य शिक्षण मंत्री डॉक्टर पंकज भोयर आणि राज्यातले नावाजलेले शिक्षणतज्ज्ञ आणि लोकप्रतिनिधींना आम्ही आमंत्रित करणार आहोत. फक्त शिक्षण परिषदेची वेळ आणि स्थळ निश्चित झालेली नाही आहे, मात्र लवकरच आम्ही ते वेळ शिक्षण मंत्र्यांची घेऊन आम्ही ते स्थळ आणि वेळ जाहीर करू. आता आम्ही ही पत्रकार परिषद घेण्याचं दुसरं एक महत्त्वाचं कारण आहे, शिक्षण सेवकांना आंदोलन करण्याचं, उपोषण करण्याचा अधिकार नाही. मग आमच्या व्यथा निर्णयकर्त्यापर्यंत पोहोचणार कशा, यासाठी आम्ही पत्रकार परिषद घेतोय की आमच्या व्यथा आहेत त्या तुम्ही निर्णयकर्त्यापर्यंत पोहोचवा आणि याचं एकमेव माध्यम तुम्ही सगळे पत्रकार आहात, त्यामुळे आम्ही ही पत्रकार परिषद घेतोय. आम्हाला आशा आहे की तुम्ही आमच्या व्यथा ज्या आहेत त्या निर्णयकर्त्यापर्यंत पोहोचवाल. बाकी.
सांगितल्याप्रमाणे की सरांनी आत्ताच म्हटल्याप्रमाणे की जे सातशे आठशे किलोमीटर दूरवरून जे शिक्षण सेवक आलेले, मी त्याबद्दल बोलणार आहे की सातशे ते आठशे किलोमीटर, हजार ते बाराशे किलोमीटरवरून दूर शिक्षण सेवक आलेले आहे. या सगळ्या गोष्टीची आम्हाला अंतराची कल्पना असली तरी देखील सगळ्या गोष्टीची आम्ही नोकरी स्वीकारताना कल्पना आहे.
मॅडम, पंधराशे किलोमीटर.
परंतु दुसरी गोष्ट अशी की या सोळा हजार मानधनावर आमचं काहीच भागत नाही. घर भाडं द्यावं की मुलांची फीस भरावी, चला ठीक आहे, मुलं आमच्या शाळेत आहेत म्हणून ती गोष्ट आहे की तिथली फीस आम्हाला भरावी लागत नाही, परंतु जाणं येणं, घर भाडं, दवाखाना, दूर अंतरावर राहतो, इथे समायोजन करण्यासाठी किंवा इथे आम्हाला आमची आम्हाला सध्या दूर आलोय तर आम्हाला इथे ऍडजस्टमेंट करून घेण्यासाठी आमची जी आमची जे जे काही आमची घालमेल होती की आम्हाला जे काही त्रास सहन होतोय तर ते आमचं एक सोळा हजारात भागत नाहीये. तर ती आमची सगळ्यात मोठी व्यथा आहे. चला, कालावधी, शिक्षण सेवक कालावधी हा तीन वर्ष म्हणजे खूपच मोठा झालाय. हा काल कालावधी ऍटलिस्ट कमीत कमी एक वर्षाचा असावा. जर तुम्ही रद्दच नसेल करत तर एक वर्षाचा तरी असावा, जो की आम्ही आता पूर्ण केलेलाच आहे. आणि तो आता खरं तर यापुढे हा कालावधी असण्याची गरजच आहे असं मला वाटत नाही, कारण सरांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही एवढ्या परीक्षा देऊन आलेलो आहोत तर आम्हाला पुन्हा शिक्षण सेवक कालावधी असावा का, हा एक मोठा प्रश्न निर्माण होतोय की परीक्षा आपण शिक्षण सेवक प्रोबेशन पिरियड का दिला जातो, की त्या व्यक्तीने त्या कालावधीमध्ये ते शिकलं पाहिजे. परंतु आम्ही जर एवढ्या पात्रता परीक्षा देऊन आलेलो असेल तर आम्हाला ती शिकण्याची गरज आहे का, आणि जर गरज असेल तर मग तो कालावधी तेवढा असावा का, आणि जर कालावधी ठेवायचाच असेल तर मग त्यामध्ये एवढा कमी जो मानधन देता येतं एवढं कमी असावं का? कारण की आता कुठल्याही क्षेत्रामध्ये गेल्यानंतर एवढ्या कमी मानधनावर कुणीच काम करत नाहीये. त्यांना म्हणजे तुम्ही जर एवढी परीक्षा देऊन पुढे जाताय तर तुम्हाला फुल पेमेंट स्टार्ट होतंय, आणि मग आम्ही एवढ्या परीक्षा देऊन जायचं आणि मग आम्ही तेवढा कमी पेमेंट घ्यावा का, हा पण एक होतं की चल आम्ही घेतोय पण आमचं त्यात भागतंय भाग भागतंय का, तर अजिबात नाहीये. लेडीज म्हणून ठीक आहे, तुम्ही असा विचार करता की लेडीजचं होत असेल, जेंट्स कमावतात, परंतु जेव्हा आमचे बंधू, जे आमचे शिक्षक बंधू आहेत, त्यांनी त्यांची फॅमिली कशी भागवावी त्या सोळा हजारामध्ये?
तर हाच एक मोठा प्रश्न आहे. त्यामुळे हा जो कालावधी आहे तो एकतर रद्दच व्हावा, कारण सगळ्यांना माहीत आहे की गेल्या चोवीस वर्षांपासून हा कालावधी आहे आणि खरंच आता सध्या म्हणजे दोन हजार वीसच्या शैक्षणिक धोरणानुसार शिक्षण सेवक कालावधी तर नाहीच आहे आणि जर ठेवला गेला तर तो अगदी सहा महिने किंवा वर्षभराचा असावा, अन्यथा तो रद्दच केला जावा आणि त्याही काला कालावधीमध्ये आम्हाला एक सन्मानजनक पेमेंट मिळावं, जेणेकरून आमचं त्यामध्ये भागावं. सोळा हजारात आमचं काहीच होत नाही, म्हणजे आमच्या कशातच नाही. आणि त्यातही आमच्या म्हणजे आमचे जे शिक्षक बंधू बंधू आहेत त्यांचे दोनशे रुपये त्यातही कट होतात. आम्हाला दोनशे रुपयाची किंमत आज कळते की त्या दोनशे रुपयामध्ये आमचं एक वेळचं म्हणजे भाजीपाला होतो, आमचा आठवड्याभराचा भाजीपाला होतो. इथपर्यंत इतक्या छोट्या छोट्या गोष्टी आज आम्हाला बघाव्या लागतात. एवढ्या परीक्षा देऊन आम्ही इथपर्यंत आल्यानंतरही इतके इतका आम्हाला त्रास सहन करावा लागतो. तर कुठेतरी शासनाने या गोष्टीकडे थोडंसं कटाक्षाने लक्ष द्यावं की खरंच यांचं भागत नाहीये. एक तर तुम्ही सोळा हजारात कुणीतरी महिना चालवून बघा, फॅमिली चालवून बघा, तर हे आमचे हाल आहेत. त्यामुळे एक आम्हाला सन्मानजनक एक तर शिक्षण सेवक कालावधी रद्दच व्हावा, अन्यथा आम्हाला एक चांगला सन्मानजनक पेमेंट मिळावा त्या कालावधीपुरता, तर ही आमची मागणी आहे. बाकी सर बोलतील.
दोन हजारमध्ये हे शिक्षण सेवक सुरू केलं राज्याच्या परिस्थितीनुसार. डॉक्टर जगन्नाथ अभयंकर त्यावेळेला उपसचिव होते आणि त्यांच्या सहीने हे शिक्षण सेवक पद सुरू झालं. मात्र त्यांची सुद्धा इच्छा नव्हती की हे सुरू व्हावं. त्यांनी स्वतः एक पानाचं पत्र राज्य सरकारला लिहि लिहिलेलं होतं, मात्र तरीसुद्धा ते सुरू झालं. नुकत्याच झालेल्या हिवाळी अधिवेशनामध्ये स्वतः डॉक्टर जगन्नाथ अभ्यंकर हे आता सध्या शिक्षक आमदार आहेत, त्यांनी हा मुद्दा उपस्थित केला आणि लक्षवेधी मांडली की शिक्षण सेवक हे का रद्द व्हायला हवं. टेक्निकल मुद्दे त्यांनी सांगितले, तरीसुद्धा राज्य सरकार त्याच्याकडे दुर्लक्ष करत आहे. म्हणून आमची विनंती आहे की राज्य सरकारनं लवकरात लवकर याची दखल घ्यावी आणि हे शिक्षणसेवक पद जे आहे ते पूर्णतः बंद करावं. तुमचे काही प्रश्न असतील तर राज्यात एकवीस हजार शिक्षणसेवक, सिंधुदुर्गमध्ये
सिंधुदुर्गमध्ये किती आहेत?
सात आठशेच्या आसपास आहे.
साडेआठशे आठशे आठशे
आठशे दहाशे.
आणि गुजरात दोनच राज्यात आहे. गुजरातमध्ये आहे, मात्र गुजरातमध्ये शिक्षण सेवकांना मानधन चाळीस हजार दिलं जातं, मग महाराष्ट्रात इतकं कमी का?
हम्म.
त्यामुळं प्रामुख्यानं दोन मिनिटं प्रामुख्यानं जर शिक्षण सेवक रद्द करण्यासाठी धोरणात्मक निर्णय बदलावा बदलायला वेळ लागणार असेल, विलंब लागणार असेल तर आम्ही आम्ही विनंती करतोय की एक त्याच्यावर अभ्यासगट नेमा, समिती बसवा, समितीचा अहवाल येईपर्यंत आमचं मानधन वाढवा आणि कालावधी कमी करा.
मानधन वाढ.
एक क्षमता म्हणजे
आणि इन्क्रीमेंटवर किती परिणाम होतो पुढे?
एवढा मोठा प्रोफेशन
तुम्हाला कुठल्याही सेवा सर्व सवलती तुम्हाला इतर शासकीय कर्मचाऱ्यांना ज्या मिळतात त्या कुठल्याही तीन वर्षात दिल्या जाणार नाही, ऑर्डरमध्ये दिलेलं असतं. त्यामुळे आम्ही त्या इतर कुठल्या पण त्या सेवा पण आम्ही घेऊ शकत नाही.
मेडिकल मेडिकल क्लेम सुद्धा करता येत नाही.
आणि प्रकर्षाने सर एक सांगू इच्छितो की आता नवीन शिक्षण सेवक नेमणूक झाल्यानंतर आमच्यातले काही बंधू भगिनी, आमच्या काहींचं निधन झालं, काही नाही, सेवा संरक्षण काहीच नाही ना.
केवळ कंत्राटी पद्धतीची भरती ही तीन तीन वर्षासाठी आम्हाला करावं लागते. हम्म.
हम्म.
त्यांच्या माग पाल्यांना किंवा मागे काय असेल त्यांना काहीच मिळत नाहीये ना.
आमच्या एका मित्राचा ऍक्सिडेंट झाला, त्याला काही नाही.
या जवळपास आठ ते नऊ महिन्यामध्ये जवळपास चार ते पाच जण आमचे शिक्षण सेवक या दगावलेले आहेत, परंतु त्यांच्या परिवाराला कुठल्याही प्रकारचं आर्थिक मदत म्हणा किंवा काही तरतूदच त्या शिक्षण सेवकाच्या ह्याच्यामध्ये केलेली नाही आहे शासनाने.
हा एक अन्यायकारक दगावलेले आहे. आणि ते सर राजस्थानमध्ये जो उच्च न्यायालयाचं एक हे आहे बघा, या रिट पिटिशनमध्ये प्रोबेशन कालावधी पुणे पूर्ण पगार द्यावा आणि न्यायालयाचा अशा प्रकारचा आदेश आहे.
रिट पिटिशन दाखल केलं होते, त्याच्यामध्ये
हे आमची विनंती आहे.
आणि आधीचा जे आहे शिक्षण सेवकांचं जास्त करून ते पस्तीसच्या म्हणजे पस्तीस क्रॉस केलेले आहेत.
ऑलमोस्ट पस्तीस
त्यामुळे जो सेवा कालावधी आहे तो सुद्धा कमी, म्हणजे
सेवा काळही कमी मिळतो.
कट टू कट वीस वर्ष आम्हाला मिळतो, कट टू कट वीस एकवीस वर्ष.
पंचवीस वर्ष सुद्धा होत नाहीये, तेवीस वर्ष वीस वर्ष ह्यामध्ये होते.
म्हणजे विसापेक्षा कमी मिळालं तर मला वाटतं तुम्हाला नवीन जी पेन्शन.
म्हणजे.
नाही.
जिल्ह्यामध्ये बहुतांश शाळा शून्य शिक्षकी होत्या आणि त्याच्यामुळे सगळी जबाबदारी जी आहे, म्हणजे तुम्हाला ही माहिती गोष्ट माहिती असेल की शाळेचं बिल जे आहे ते आठ आठ महिन्यानं शाळेजवळ येतं. शाळेचा गॅस जरी संपला तरी शिक्षण सेवक जे एक शिक्षक शाळावाले आहेत त्यांना ते स्वतः घेऊन यावं लागतं. मुलांना किंवा स्वयंपाकींना कुठलीही कारण सांगून चालत नाही, म्हणजे मुलांना उपाशी ठेवता येत नाही, त्यासाठी पदरमोड करून सगळ्या गोष्टी भागवाव्या लागतात. कारण आत्ता जूनपासूनची लाईट बिलं जी आहेत ती आता फेब्रुवारीमध्ये काढली गेली, तोपर्यंत सगळे ॲडजस्टमेंट स्वतःचं कुटुंब चालवायचं आणि दुसरीकडे शाळा पण ॲडजस्टमेंटच्याद्वारे ती चालवायची, अशा पद्धतीचा दुहेरी जिनं आपल्याला सगळ्या शिक्षण सेवकांना जगावं लागत आहे. तर.
अनेक शिक्षण सेवक काम विचार शाळा करून पुन्हा ते पार्ट टाईम काम करतायत हॉटेलमध्ये, काही कोल्हापूरसारख्या जिल्ह्यामध्ये एम I D सीमध्ये काम करतात, काही कॅटरिंगमध्ये जातात कामाला. त्यामुळं शिक्षण सेवक म्हणजे सरकारी नोकर जो दुसरा कोणी असेल तो असं काम करेल का, हा खरा प्रश्न आहे. आणि ज्यांची लग्न व्हायची होती त्यांची अजूनही सरकारी नोकरी मिळूनही लग्न होत नाहीत, कारण पगार सोळा हजार रुपये आहे. मुळे ह्या व्यथा ज्या आहेत शिक्षण सेवकांच्या फार गंभीर आहेत आणि त्या गंभीर व्यथा मला अपेक्षा आहे की तुम्ही निर्णयकर्त्यापर्यंत पोहोचवाल.